नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 18. कच्चे मडके परिसा भागवतांची कथा. श्री गणेशाय नमहा. पांडुरंगांच्या कृपेने गोरोबांना हात प्राप्त झाले आणि त्यांचा मृत पुत्रही जिवंत होऊन त्यांना परत मिळाला. म्हणून त्यांनी सर्व संतांना आपल्या घरी येण्याची विनंती केली. त्यांच्या आग्रहावरून ती संत मंडळी त्यांच्या घरी गेली. गोरोबांनी त्या सर्वांची पूजा करून त्या संत मंडळींचे उत्तम आदरातिथ्य केले. भोजनानंतर निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, नामदेव, संत सावता आदी सर्व वैष्णव सुखसंवाद करीत बसले. त्यावेळी सर्व संतांकडे निर्देश करून ज्ञानदेव महाराज गोरोबांना म्हणाले, तुम्ही एवढे घट येथे आणून बसवले आहेत, यातले कोणते कच्चे व कोणते पक्के हे तुम्ही सांगू शकाल काय? तेव्हा त्यांच्या बोलण्यातला रोख लक्षात घेऊन गोरोबांनी हातामध्ये एक थापटी घेतली आणि तेथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांपाशी जाऊन त्यांच्या डोक्यावर ती थापटी मारू लागले. त्यावेळी कोणीही अवाक्षर काढले नाही. पण नामदेवांपाशी येताच त्यांनी, तुम्ही मला उगाच मारत आहात अशी तक्रार केली. तेव्हा गोरोबांनी नामदेवांचे मडके कच्चे असल्याचे सांगितले. त्यावर मुक्ताबाई म्हणाल्या, गोरोबा, तुमची परीक्षा अगदी बरोबर आहे. हे सर्व ऐकून उपस्थित सर्व संत मंडळींना हसू आले. पण नामदेवांना मात्र तो अपमान वाटला. ते मनोमन ओशाळले आणि पंढरपुराकडे निघाले. तेथे पांडुरंगांच्या राऊळी जाऊन त्यांनी गोरोबांच्या घरी आपली जी कुचेष्टा झाली त्याविषयी साश्रुनयनांनी पांडुरंगांना सांगितले. तेव्हा ते भक्तवत्सल पांडुरंग म्हणाले, नामदेव, त्यांचे म्हणणे अगदी बरोबर आहे. जो सद्गुरूंना शरण जात नाही तो कच्चाच राहतो.
ते ऐकून नामदेव अधिकच उद्विग्न झाले. ते म्हणाले, देवा पांडुरंगा, तुम्ही माझ्या दुःखाचा परिहार कराल म्हणून मी तुमच्याकडे गाऱ्हाणे घेऊन आलो. पण तुम्ही त्या संतांचीच भलावण करीत आहात. आता जर तुम्हीच मला टाकलेत तर मी कुठे जाणार? यावर श्रीहरी म्हणाले, असे उदास वचन बोलू नका. सद्गुरूंना शरण जाऊन द्वैत भावाचे खंडन करा. यावर नामदेव म्हणाले, देवा पांडुरंगा, तुमची प्राप्ती होण्यासाठी सद्गुरूंना शरण जावे असे सांगितले जाते, पण माझ्यासाठी तुम्हीच जगद्गुरू आहात. मग मी अन्यत्र कशासाठी जावे? त्यावर पांडुरंग म्हणाले, अहो, राम अवतारात मी वसिष्ठांना आणि कृष्ण अवतारात सांदीपनींना शरण जाऊन अध्यात्मज्ञान प्राप्त केले. हे तुम्ही कसे विसरता? त्यांचे हे बोलणे नामदेवांनाही पटले. ते म्हणाले, देवा विठ्ठला, तुमचा शब्द मला प्रमाण आहे. आता मी कोणत्या गुरूंना शरण जाऊ ते तुम्हीच मला सांगा. यावर पांडुरंग म्हणाले, मल्लिकार्जुनांच्या मंदिरात विसोबा खेचर झोपले आहेत. ते महाज्ञानी आणि विरक्त आहेत. तुम्ही त्यांना शरण जा. ते ऐकून त्यावेळी नामदेवांना रडू आले. पांडुरंगांना सोडून अन्य कोणाकडे जाणे त्यांना पटतच नव्हते. तेव्हा त्यांची ती मनोअवस्था जाणून पांडुरंग म्हणाले, मनुष्याने लोकसंमत आचरण करावे. तुम्ही सद्गुरू केले नाहीत तर अज्ञ जीवांचा उद्धार कसा होणार? मग पांडुरंगांचा निरोप घेऊन नामदेव मल्लिकार्जुनांच्या मंदिरात गेले. तेथे पादत्राणे घातलेले विसोबा शिवपिंडीवर पाय ठेवून झोपले होते. ती विपरीत करणी पाहून नामदेवांना खेद वाटला. ते विसोबांना म्हणाले, तुम्ही स्वतःला साधू म्हणवता आणि साक्षात शिवजींवर पाय ठेवता. कळले तुमचे ब्रह्मज्ञान. त्यावर विसोबा उत्तरले, अहो, माझ्याकडून ही मोठी चूक झाली आहे. पण मी तरी काय करू? अशक्तपणामुळे मला जराही त्राण उरलेले नाही. तेव्हा तुम्हीच माझे पाय उचला आणि जेथे शिवजी नाहीत अशा ठिकाणी ठेवा.
त्यांचे हे बोलणे ऐकून नामदेव पुढे गेले. त्यांनी विसोबांचे पाय उचलून अन्यत्र ठेवले, तर तिथेही त्यांच्या पायाखाली शिवपिंडी दिसून आली. ते पाहून नामदेवांना मोठे नवल वाटले. त्यांनी पुन्हा विसोबांचे पाय दुसरीकडे ठेवले, तर तिथेही शिवपिंडी. अशा प्रकारे जिथे जिथे पाय ठेवायला गेले तिथे तिथे पिंडी उत्पन्न होऊ लागली आणि त्यांना स्वतःसहित संपूर्ण चराचरच शिवमय दिसू लागले. विस्मयचकित झालेल्या नामदेवांनी त्या चरणांना वरचेवर नमस्कार केला. तेव्हा विसोबा म्हणाले, अहो, मला कष्ट होत आहेत, माझे पाय खाली ठेवा. नामदेव म्हणाले, तुमचे पाय मी ठेवू तरी कुठे? मला काही सुचत नाही. सगळीकडे ते कैलासनाथच मला दिसत आहेत. आणि त्याच संधीत विसोबांनी त्यांना शिवस्वरूप कसे आहे ते सांगून अद्वैताचा बोध केला. तेव्हा त्यांना सर्वत्र शिवतत्वच अनुभवास येऊ लागले. हृदयातील पांडुरंग समजले. विसोबांनी आपला अभयहस्त त्यांच्या मस्तकी ठेवून त्यांना सनाथ केले. त्यानंतर एके दिवशी सर्व संत मंडळी गरुड पारावर जमली. त्यावेळी पांडुरंगांनी नामदेवांना आलिंगन दिले व म्हणाले, सद्गुरू केल्यापासून त्यांना सोडून तुम्ही माझ्या समाचारालाही आला नाहीत. नामदेव, तुम्ही एवढे निष्ठुर कसे झालात? तेव्हा नामदेवांनी उत्तर दिले, देवा पांडुरंगा, माझे सद्गुरू हेही तुमचेच स्वरूप आहेत ना? तसेच तुमच्यात आणि माझ्यात आता द्वैत भावच नाही. मग तुम्ही असे का बोलता? ते ऐकून श्रीहरी पांडुरंगांना परमसंतोष वाटला. ते सर्व संतांना म्हणाले, आता माझ्या नामदेवांना कोणी कच्चे मडके म्हणू नका. आता त्यांना ब्रह्मज्ञान झाले आहे. पांडुरंगांचे ते सूचक बोलणे ज्ञानदेवांच्या तात्काळ लक्षात आले. परिसा भागवतांची कथा.
पांडुरंगात भागवत नावाचे एक गरीब गृहस्थ राहत असत. त्यांची अनन्य भक्ती पाहून माता रुक्मिणी प्रसन्न झाल्या. त्यांनी त्यांना एक परिस दिला व म्हणाल्या, याच्या योगे तुमचे दारिद्र्य सरेल, पण याला नीट जपून ठेवा. परीस मिळाल्याने त्यांना मोठे समाधान वाटले. माताजींना नमस्कार करून ते घरी आले आणि त्यांनी तो परीस आपल्या पत्नींकडे दिला. त्यांना सर्व हकीकत सांगितली व या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नका असेही बजावले. त्यानंतर ते दाम्पत्य लोखंडाचे सुवर्ण करून आपला उदरनिर्वाह उत्तम प्रकारे चालवू लागले. वरकरणी मात्र आपण गरीब आहोत असेच ते लोकांना भासवत असत. एके दिवशी भागवतांच्या पत्नी कमळजा व नामदेवांच्या पत्नी राजाई या दोघी नदीवरून पाणी आणण्यासाठी जात होत्या. त्या दोघींमध्ये छान गप्पा गोष्टी चालल्या होत्या. बोलण्याच्या ओघात राजाईंनी त्यांना नामदेवांचे संसारात लक्ष नसल्याचे व ते प्रपंच सांभाळताना त्यांची किती ओढाताण होत आहे याबद्दल सांगितले. राजाईंची ती व्यथा ऐकून कमळजांना फार वाईट वाटले. त्यांनी राजाईंना आपल्याकडे परीस असल्याची गुप्त गोष्ट सांगितली. तो परीस कोणी दिला तसेच त्याच्यामुळे आपण कसे सुखात आहोत हेही सांगितले. त्यानंतर एके दिवशी राजाई कमळजांच्या घरी गेल्या असताना त्यांनी तो परीस दाखवला आणि तो परीस राजाईंकडे दिला. कमळजा म्हणाल्या, हा परीस थोड्या वेळासाठी घेऊन जा, घरात भरपूर सोने साठवून ठेवा आणि पुन्हा गपचूप परत मला आणून द्या. मात्र या गोष्टीची कोणालाही वाच्यता करू नका. ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. त्यांचे हे बोलणे ऐकून राजाई तो परीस घेऊन आपल्या घरी आल्या. तेथे त्यांनी लोखंडांचे सोने केले. त्यापैकी थोडे सोने त्यांनी बाजारात विकले आणि त्यातून आलेल्या रकमेतून घरात भरपूर शिधा सामग्री भरली आणि उत्तम स्वयंपाक केला. माध्यान्ह समयी नामदेव महाराज घरी आले. तेव्हा घरात अन्नधान्य भरलेले पाहून त्यांनी राजाईंना हे सर्व तुम्ही कुठून आणलेत असे विचारले.
राजाई म्हणाल्या, तुम्ही निवांत भोजन करा आणि आजपासून संसार चिंता करू नका. यावर नामदेव म्हणाले, मला खरे काय आहे ते कळलेच पाहिजे, अन्यथा मी जेवणार नाही. त्यांचे हे बोलणे ऐकून राजाईंचा नाईलाज झाला आणि त्यांनी भीत भीतच त्यांना सर्व प्रकार सांगितला. मग नामदेवांनी तो परीस मागून घेतला आणि तो चंद्रभागेत टाकून वाळवंटातच विठोबांचे नामस्मरण करत बसले. राजाई काय करणार, त्या घरीच रडत बसल्या. इकडे भागवत घरी आले. त्यांनी नेहमीप्रमाणे परीस सुरक्षित आहे ना हे पाहण्यासाठी आपली पेटी उघडली, पण तिच्यामध्ये तो दिसला नाही. त्यामुळे ते संतापले. त्यांनी आपल्या पत्नींना म्हणजे कमळजांना विचारले, यातील परीस कुठे आहे? यावर कमळजा घाबरल्या. त्या म्हणाल्या, राजाईंचे दारिद्र्य पाहून मला त्यांची दया आली, म्हणून थोड्या वेळासाठी तो परीस मी राजाईंना दिला आहे. त्यांचे ते बोलणे ऐकून भागवत अधिकच खवळले. ते म्हणाले, शेवटी ज्याची भीती वाटत होती तेच घडले. या उचापती करायला तुम्हाला कोणी सांगितल्या होत्या? म्हणून आत्ताच्या आत्ता त्यांच्या घरी जा आणि तो परीस घेऊन या. मग कमळजा त्वरेने नामदेवांच्या घरी आल्या. त्यांनी राजाईंकडे त्या परिसाची मागणी केली. त्यांना पाहून राजाई फारच चिंतामग्न झाल्या. त्यांनी घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. त्यामुळे कमळजा आता अधिकच बैचैन झाल्या. मग त्या दोघी धावतच नामदेवांपाशी आल्या. नामदेव वर चंद्रभागेच्या वाळवंटात पांडुरंगांचे नामस्मरण करत बसले होते. राजाईंनी नामदेवांना परिसाबद्दल विचारले. तेव्हा नामदेवांनी तो परीस आपण चंद्रभागेत टाकून दिल्याचे सांगितले. ते ऐकून या दोघीही दुःखाने रडू लागल्या. लोकांनी त्यांना रडण्याचे कारण विचारताच राजाईंनी सर्व वृत्तांत सांगितला.
ही वार्ता गावभर पसरली. ती भागवतांनाही समजली. त्यांना वेगळाच संशय आला. ते तावातावाने नामदेवांपाशी गेले आणि लोकांना उद्देशून म्हणाले, नगरजन हो, यांनीच माझा परीस हडप केला आहे आणि तुमच्यासमोर तो नदीत टाकल्याचा कांगावा करीत आहेत. त्यांचे हे बोलणे ऐकून लोक उलटसुलट चर्चा करू लागले. तेव्हा नामदेव त्यांना म्हणाले, तुम्ही स्वतःला उदास विरक्त म्हणवता आणि एका क्षुल्लक परिसासाठी एवढे आकांड तांडव करता. आता याला काय म्हणावे? माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास नसेल तर जाऊन नदीत शोधून घ्या. ते ऐकून लोक हसू लागले. दगडासारखा दगड, तो पात्रातून कसा शोधायचा? म्हणून नामदेवांनीच चंद्रभागेत बुडी मारून ओंजळभर खडे बाहेर काढले आणि म्हणाले, हे सर्व परिसच आहेत, यातील तुमचा ओळखून घ्या. हे बोलणे ऐकून उपस्थितांना नवल वाटले. त्यांनी मूठभर सुया आणून त्या खड्यांना लावल्या आणि काय आश्चर्य, त्या सर्व सुया सोन्याच्या झाल्या. ते पाहून वैष्णवांनी त्यांचा जय जयकार केला. भागवतांनाही नामदेवांचे महात्म्य कळून आले. मूठभर परीस काढणारे हे भगवत भक्त खरोखरच थोर आहेत असा विचार करून ते नामदेवांना शरण गेले. मग नामदेवांनी ते सर्व परीस चंद्रभागेत भिरकावले आणि त्यांना पारमार्थिक उपदेश केला. त्यायोगे त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झाले आणि लोक त्यांना परिसा भागवत असे म्हणू लागले. अध्याय 18वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.